शारदीय नवरात्र उत्सवनिमित्त उद्या शनिवारी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या गर्भगृहाची स्वच्छता करण्यात येणार आहे. त्यासाठी उद्या सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत श्री अंबाबाई देवीच्या गाभाऱ्यात जाण्यास भाविकांना बंदी घालण्यात आली आहे. त्याऐवजी भाविकांना अंबाबाई देवीच्या उत्सव मूर्तीचे दर्शन घेता येणार असल्याची माहिती समोर येते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे आज निधन झाले. ते गेल्या काही दिवसांपासून दीर्घ आजाराने ग्रासले होते. फुफ्फुस कमी क्षमतेने काम करीत असल्याने त्यांना अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. एका अज्ञात महिलेने राज्याच्या मंत्रालयात प्रवेश करून उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची तोडफोड केली आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे मंत्रालयाच्या सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी समोर आल्यात. सचिवांसाठी असलेल्या गेटने तिने मंत्रालयात प्रवेश केला आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. भाजपला सोडचिठ्ठी देत समरजित सिंह घाटगेंनी शरद पवार गटात प्रवेश केल्यापासून आधीपासून एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्यात पुन्हा आरोप प्रत्यारोपाचा सिलसिला सुरू झालाय. आज छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत गोंधळाला सुरुवात झाली आहे. यावेळी सभा सुरू होण्यापूर्वी सत्ताधारी महाडिक गटाच्या सभासदांनी मंजूर अशा आशयाचे फलक दाखवत तसंच घोषणाबाजी देत सभेत सहभागी झाले होते. सभेच्या सुरुवातीला कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस हे अहवाल वाचन करणार होते. त्यापूर्वीच समर्थकांकडून मंजूर मंजूर अशी घोषणा देऊन गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याने सभेतील सर्व विषय मंजूर करण्यात आल्याची माहिती समोर येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू खासदार सुनील तटकरे यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळाली आहे. खासदार सुनील तटकरे यांची केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटीच्या चेअरमनपदी वर्णी लागली आहे. त्यांचा अहवाल सभागृहाला सादर करण्याची जबाबदारी या समितीवर असते. या महत्त्वाच्या समितीच्या अध्यक्षपदी वर्णी लागल्यामुळे सुनील तटकरे यांचे राजकीय वजन वाढणार आहे.
मध्यवर्ती बसस्थानक इथं संदीप रायगोंडा शिरगावे याचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला होता. याचा छडा अवघ्या काही तासात लावत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दारूच्या नशेत पत्नी आणि नातेवाईकांना शिवीगाळी करून त्रास देत असल्यानं सासू सासऱ्यानं खून केल्याची माहिती पोलिसांसमोर आली आहे. विरोधी पक्षाचे नेते सत्तेत आले तर लाडकी बहीण योजना बंद करणार आहेत. एक नेते म्हणाले, 1500 रुपयात काय होतं, पण तुम्ही 40 वर्ष राज्य केलं, फुटकी कवडी तरी बहिणीला दिली का? सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणाऱ्या लोकांना 1500 रुपयांचे मोल समजू शकत नाही. खबरदार, आमच्या लाडक्या बहिणींच्या पैशांकडे नजर ठेवली तर आम्ही तुम्हाला माफ करणार नाही, असा इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षाला दिलाय.